भांडुपमध्ये काल रात्री मोठा अपघात झाल्याची बातमी समोर येते. बसने उलटून 4 जणांना चिरडल्याची ही बातमी आता समोर येते. सोबतच काल रात्री उशिरा भांडुप स्टेशन रोडवर बस उलटली आणि यामध्ये या बसने पादचाऱ्यांना चिरडलं. त्यामध्ये 4 जणांनी त्यांचा जीव गमावला आहे, तर 9 जण जखमी असल्याची बातमी समोर येते. काल रात्री 10 वाजताच्या सुमारास रेल्वे स्थानकाजवळ परिसरामध्ये असलेल्या घटनेनंतर परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. जवळजवळ ऑफिसला जाणाऱ्यांची, घरी परतणाऱ्यांची गर्दी रस्त्यावर होती. अचानक घडलेल्या घटनेनंतर परिसरामध्ये घबराट पसरली, गोंधळ उडाला, भीतीचं वातावरण पसरलं. दरम्यान गर्दीच्या स्टेशन रोडवर ही बस उलटली, त्यामुळे रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या अनेक लोकांना बसने धडक दिली. आपत्कालीन सेवा घटनास्थळी दाखल झाल्या. जखमींना जवळच्या रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं आहे. त्यासोबतच बस चालकाला देखील पोलिसांनी अटक केली आहे. त्याच्यावर FIR नोंद करण्यात आली आहे. जवळच्या कपड्यांच्या दुकानामध्ये असलेल्या एका रस्त्यावरच्या CCTV कॅमेऱ्यामध्ये हा संपूर्ण प्रकार कैद झाला. हा व्हिडिओ सध्या व्हायरल सुद्धा होतोय. त्यामुळे पोलिसांनी या घटनेचा तपास करायला सुरुवात केली आहे. दरम्यान या गमावलेल्या 4 व्यक्तींवर झालेल्या घटनेनंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी सुद्धा शोक व्यक्त केला आहे. त्यासोबतच जखमींना रुग्णालयामध्ये दाखल करून त्यांच्यावर उपचार देखील सुरू आहेत. दरम्यान यामध्ये जीव गमावलेल्या व्यक्तींवर सरकार आर्थिक मदत करणार आहे. सरकार 5 लाख रुपयांची मदत यांना करणार आहे आणि जखमींना देखील उपचारासाठी आर्थिक मदत सरकार करणार आहे असं देखील म्हटलं जाते. मात्र या घडलेल्या घटनेनंतर संपूर्ण मुंबईमध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भीतीचं वातावरण पसरलेलं पाहायला मिळतं.